आपण पाहत आहात Press Media News.
नमस्कार. जकराया कारखान्यातून हा कॅनेलचा मायनर येतो. ह्या मायनरमार्फत ह्या कॅनेलच्या मायनरमधून मोठ्या प्रमाणात दुर्गंधी घाण पाणी सोडलं जातं. आपण ह्या घाण पाण्यामुळं शेजारी राहणारे बंडगर आहेत, यांचं पूर्ण कुटुंब इथं राहतं आहे यांच्या शेतामध्ये. ही पाणी तुम्ही बघताय कारखान्यातून कसं सोडलं जातं आहे ह्या कॅनेलच्या माध्यमातून. हा कॅनेल फाटा कारखान्यातून बाहेर पडतो. हा शेतकऱ्यांसाठी पाण्यासाठी होता उजनीच्या, परंतु आता उजनीचं पाणी इथं नाही आहे. कारखान्यातून निघणारं घाण पाणी ही शेतकऱ्यांच्या जीवाला धोकादायक किती आहे, ऊसाला धोका किती आहे. आज तुम्ही बघताय ह्या शेतकऱ्यांचा ह्या पाण्यामुळे किती मोठं नुकसान ह्या ऊसाचं झालं आहे बघा. पूर्ण ऊस जळून गेला आहे जकराया कारखान्यानं पाणी सोडल्यामुळे. हे बंडगर ॲक्च्युली कारखान्याचे चेअरमन यांच्याकडे वारंवार मागणी केली, आमचं नुकसान भरपाई द्या, देतो देतो करून असं 4 ते 5 वर्ष झालं त्यांना चाल धकल करून शेवटी जकराया कारखान्याने त्यांना आत्तापर्यंत एकही रुपया नुकसान दिलेलं नाही. तुम्ही ह्या जकराया कारखान्याच्या भिंतीमधून पाणी कसं पाझरून किती मोठ्या प्रमाणात ह्या शेतकऱ्याचं ऊसाचं नुकसान होते आपण बघा. ह्या पाण्यातून थोडी पण जकराया कारखान्यानं सोय केली नाही की बाबा आतून आपण काय करायला पाहिजे. बिनधास्तपणे शेतकरी या शेतामध्ये सोडून यांचा व्यवसाय चालू आहे. ह्या पाण्यामुळं हे बंडकर कुटुंब ॲक्च्युली ह्यांना कारखान्याला त्रासला कंटाळून आत्महत्या करणार आहे असं सांगत होते.